नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये कारवाई केल्यानंतर जामीन मिळून कारागृहाबाहेर आलेल्या गुंडाकडून स्वारगेट पोलिसांनी पिस्तूल जप्त केली आहे. नरेश उर्फ नब्या दिवटे असं अटक केलेल्या गुंडाचं नाव आहे. दिवटे याच्याविरुद्ध मोक्का कारवाई करण्यात आली होती. दिवटे हा कारागृहात होता. कारागृहात असताना त्यानं न्यायालयाकडून जामीन मिळवला. त्यानंतर तो नुकताच कारागृहातून बाहेर आला. स्वारगेट पोलीस ठाण्याच्या तपास पथकातील पोलीस हवालदार कुंदन शिंदे आणि दिनेश भांदुर्गे यांना नब्या दिवटे हा सारसबाग परिसरात कमरेला पिस्तूल लावून फिरत असल्याची बातमी मिळाली. पोलीस पथकानं सापळा लावून त्याला पकडले. त्याची झडती घेण्यात आली. त्याच्या कमरेला पिस्तूल खोचल्याचं आढळून आलं. दिवटे याच्याकडून चाळीस हजार पाचशे रुपयांचं पिस्तूल आणि कारतुसं जप्त करण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.